So finally guys आपण आता पोचलोय नाशिकला. तर आता बघूया आपला पुढचा प्रवास कसा होतो. तर भाऊ लोक आपले फोटो शूट करतायत जरा नाशिक स्टेशनला. तर जाऊया आपण पण जरा फोटोशूट करूया. पाऊस आहे का मुंबईला?
हा, पाऊस आहे, पाऊस आहे.
पाऊस आहे, पाऊस आहे मुंबईला, पाऊस आहे बाबू बोललाय. तिकडनं समोर नाशिक स्टेशन आहे आणि तिकडनं मग आता आपण चाललोय बसनी आपल्या बाबांच्या मंदिराच्या इकडे. तर जाऊया आपण. ए अमित, ए अमित, चल आला मंदिर. अरे अरे चल मंदिराला. साईराम बाबा.
ओम साईराम.
ओम साईराम. बाबांचं देऊल बघा समोरच आहे. ओम साईराम. आपला रूम आपण इकडेच बघूया जरा मंदिराच्या जवळ कुठेतरी. येलकोट येलकोट. बाबांचं दर्शन खूप सुंदर झालं आहे. पण भाऊ पहिल्यांदा आलेला होता, कधी आला नव्हता. बघूया यार, मला आता भाऊ कधी परत येतोय. हा मी शिरा खाऊ नको माझा. हो, याच्यातला शिरा गायब करून टाकला. So hey guys, welcome to my blog. तर गाईज पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर भावांनो, जसं की तुम्हाला माहितीच आहे आपण आता कुठे चाललो आहे. तर बघू शकता आपल्यासोबत आपले मित्र जॉईन झाले, आपला ओल्ड फ्रेंड अमित संगारे, आपला बाबू आणि आपले दोन नवीन मित्र जॉईन झाले. भावांचं नाव बघूया आपल्याला काय ते. भाऊ नाव काय तुझं? संतोष. संदेश जोगले. संतोष आणि संदेश आपल्यासोबत जॉईन झाले. आता आपण इकडे कुर्ला टर्मिनसला आहे. तर इकडनं आता आपण ट्रेन पकडून जाणार आहे नाशिकला. नाशिकवरनं बघूया आपल्याला गाडी भेटते की नाही, कारण का या टायमाला गाड्या सर्व फुल आहे. भावाने पुन्हा सर्च मारलेला होता. तर वंदे भारत बघू होतो, पण वंदे भारतमध्ये आपल्याला जागा फुल भेटली, म्हणून आपण विचार केला आहे की नाशिकला जाऊया. नाशिकवरनं नंतर आपण तिकडनं बस नाही तर काहीतरी ट्रॅव्हल करून तसं जाऊया. तर चला बघत राहा ब्लॉग, ब्लॉग सोडू नका, खूप मजा येणार आहे. तर चला ओम साईराम.
ओम साईराम.
बाबू गाईज बघू शकतो आमचा बाबू झोपला. हा बाबूचा ब्लॉग झालाय. रात्रभर काम करून बाबू थकलाय, आता बाबूला झोप येते. सर्व नाईट करून आले, सर्व नाईट करून आले. हो का? हा एक बायकोचा कॉल आला, बायकोचाच बोलतोय. फुल गर्दी आहे एकदम ट्रेनमध्ये.
तर फायनली गाईस आपण आता पोचलोय नाशिकला. तर आता बघूया आपला पुढचा प्रवास कसा होतो. तर भावलो आपले फोटो शूट करतायत जरा नाशिक स्टेशनला. तर जाऊया आपण जरा फोटोशूट करूया, मग बघूया भाऊ आपले काय करतात ते. आ भाई संदीपचा फोटो एक नंबर काढा. हा माझा काढायचा ना. ए भाऊ तुझा काढलास फोटो? कसा काढलास? पोच दिलीस की नाशी?
आपले डोळे कशाला बंद केलं?
एक नंबर नजारा झालाय. अहो मजबूत नजारा झालाय. ए झिंबू चुकू झुंबू चुकू झुंबू चुकू.
अरे बॅग येते ना.
मस्त ऊन पडलाय आणि मुंबईला पाऊस पडतोय. हे आम्ही मुंबईला पाऊस आहे,
भरपूर पाऊस आहे मुंबईला.
हा पाऊस आहे, पाऊस आहे का मुंबईला?
हा, पाऊस आहे, पाऊस आहे,
पाऊस आहे, पाऊस आहे मुंबईला, पाऊस आहे. बाबू बोललाय. ए बाबू बोलतो मुंबईला पाऊस आहे.
मुंबईला पाऊस आहे. मुंबईला पाऊस आहे. आता घरी गेलो तिथं. हॅलो, इकडे ऊन आहे.
तर गाईस आता आम्ही उतरलो होतो नाशिक स्टेशनला. इकडनं समोर नाशिक स्टेशन आहे आणि तिकडनं मग आता आपण चाललोय बसनी आपल्या बाबांच्या मंदिराच्या इकडे. तर जाऊया आपण. काय भरले ना? अच्छा अच्छा. Sleeper sleeper seat number बघ काय ते. मागे जाऊ नको रे जास्त, आपडशील.
वर चल.
हा इकडे मिडलला जाऊ कुठे रे. हे भाई मला एक जागा दे. हे बाबू इकडे ये. हा थांबा बाबा, झाला सर्व वरती चढतायत. चपला काढून द्या.
अरे ओली आहे. हा
कुठे? हा मग चल ना, बस ना.
वरती जा पाहिजे. वर खाली.
कुठे?
ही ओली आहे तिकडची.
मग तिकडे चल.
पाठी नको जाऊ एकदम. इथे बस ना.
गाईस, थोडा थोडाच आपण आता आपल्या साईबाबा मंदिराच्या इकडे पोहोचू. आपण आता बसमध्ये आहे. बघू शकता, आपले भाऊ सर्व थकले. रात्रभर नाईट ड्युटी करून सर्वजण आले. मी पण नाईट ड्युटीलाच होतो काल. तर आपला भाऊ बसलाय, संदेश भाऊ. तर बघूया बाकीची पोरं आपले काय करतायत. सगळे झोपले आहेत. काय करतात ते लोक? बाकीचे कुठे आहे?
बाकीचे झोपले.
झोपले पण.
हा, झोपले पण.
बाकी सर्व झोपले एकदम डाराडूर. आणि भाऊ पण झोपले. ए अमित, ए अमित, चल, आला मंदिर. अरे अरे, चल मंदिराला. ऐकत नाही, झोप पूर्ण नाही आले भावांची. जाऊया आपण फटाफट. बघत राहा आपले दर्शन कसे होते कसे नाही ते. चला, ओम साईराम. साईराम बाबा.
ओम साईराम.
हा.
ओम साईराम.
ओम साईराम. जाऊन बसलं टमटम मध्ये. थोड्याच वेळात आपण पोहोचू मंदिराजवळ. ओम साईराम. साईबाबा, जाऊया. बाबू, बाबांच्या मंदिराजवळ पोहोचलो. साई बाबा की जय. जाऊया आता आपण फटाफट, फ्रेश होऊया, मग निघूया आपल्या बाबांच्या दर्शनाला. काय? ए ए, 200 150 वाला बघ मग. बाबू, 150 वाला चालेल रूम. ए 150. ओम साईराम. बाबा, आलो.
हॅलो शिर्डीला.
ओम साईराम. चला, आता फटाफट जाऊन रूम बघूया. मग रूममध्ये जाऊन जरा फ्रेश होऊया, मग येऊया बाबांच्या दर्शनाला. जय साईनाथ. बघूया, बाबांचं देऊल बघा, समोरच आहे. ओम साईराम. आपला रूम आपण इकडेच बघूया जरा, मंदिराच्या जवळ कुठेतरी. जय साईनाथ, जय साईनाथ.
रोशनी गौतम, रहने वाले पुणे, रोशनी गौतम, रहने वाले पुणे, इन्होंने गेट नंबर 4 के बाहर जाने की कृपा करें.
साई चावडी बघ. आपला रूम इकडे घेतले आपण, बघूया जाऊन. इकडे आपला लाडू प्रसाद भेटते इकडे. तिकडनंच आपली ही गल्ली आहे, त्या गल्लीतून जायचं आतमध्ये. नको भावा, कान नको साफ करायचं.
सो फायनली काय खूपच सुंदर की आपण रेडी झालो आहे. तर आपले बघू शकता मित्र एकदम चमकत आहेत बाबू. काय आता आपण फटाफट निघूया दर्शनाला बाबांच्या. तर बघूया आपले दर्शन कसे होतात कसे नाही ते. आणि आपण बघूया नंतर साई प्रसादालयमध्ये जाऊया, मग प्रसाद करूया आपण तिकडे जाऊन. कारण का आपण आल्यापासून काही खाल्लं नाही, तर आपण पहिला विचार केलेला की बाबांचं दर्शन घेऊया, नंतर मग पुढचा जे काय आपलं शॉपिंग आहे ते करून घेऊया. तर चला बोला जय साईनाथ.
जय साईनाथ.
तर गाईस, तर पहिला आपण दर्शन घ्यायला आलोय खंडोबा मंदिरामध्ये. कुठं नाही ठिकाणी जायचं? चल. अच्छा अच्छा, चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ,
चप्पल काढू.
मस्त दर्शन खाली आज. अच्छा अच्छा. येलकोट येलकोट.
खंडोबाच्या त्या देवळा बाहेर घडली नवलाई, खंडोबाच्या त्या देवळा बाहेर घडली नवलाई.
तर गाईस, खूप सुंदर आपला दर्शन झाला खंडोबा देवाचा. आपण बघितलं असं की इकडे आपले सर्व म्हाळसापती जे आपल्या बाबांना बोलायचे आओ साईराम, तर आपण तिकडे जाऊन दर्शन करून आलो. तर आपल्यासोबत आपल्याकडे भावाने मस्त एक दर्शन घेतलं आहे. आपण आता दर्शन घेऊन आता चाललो आहे साई मंदिरामध्ये. आता आपण जाऊन बाबांचे दर्शन घेऊया. बघूया, बाबांचे दर्शन झाल्यानंतर आपण साई प्रसादालयमध्ये जायचं आहे. साई प्रसादालयमध्ये जाऊन आपला जे प्रसाद ते आहे ते प्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. तर लाभ घेऊन नंतर मग आपण जे काही शॉपिंग आहे ते शॉपिंग करू. मग बघूया आज जायचं की उद्या जायचं प्लॅनिंग, ते रात्री ठरवूया. तर चला, ओम साईराम, ओम साईराम. तर भावानो, खूप सुंदर आपलं बाबांचं दर्शन झालं आपलं. तर भावानो, कसं आलं दर्शन? एक नंबर. भावा कधी आला नव्हता शिर्डीला, पहिल्यांदा आलाय. भावा, कसं वाटलं बाबांचं दर्शन?
एकदम मस्त.
भावाचं बाबांचं दर्शन खूप सुंदर झालं आहे. पण भावा पहिल्यांदा आलेला होता, कधी आला नव्हता. बघूया यार, मला आता भाऊ कधी परत येतोय. नक्कीच येईल परत भाऊ. हा भैया, नक्की पुढच्या वर्षी येऊया परत.
परत येऊ.
हा, आता आपण ओम साईराम, ओम साईराम, ओम बाबू बाबू, ओम साईराम. हा, आता भावानो आपण निघतोय आता प्रसादालयमध्ये. आपण जाऊन आता जरा बाबांचा प्रसाद करून घेऊन या. तर चला, ओम साईराम.
हा, मी शिरा खाऊ नको माझा. हो, यातला शिरा गायब करून टाकला.
मला कुणी न्यार त्या बाबाच्या समोर, मला कुणी न्यार त्या साईच्या समोर, डोळ भरून त्याला पाहू द्या, चरणापाशी मला त्या राहू द्या.